नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. चिंचोली मोराची ग्रामपंचायत कार्यालयात वीरपत्नी महिलेच्या हस्ते झेंडावंदन. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या जल्लोषात चिंचोली मोराचीमध्ये साजरा. धुमाळ बेंदमधील जिल्हा परिषद शाळेतील मुलामुलींनी केले इंग्रजीमध्ये उत्कृष्ट भाषण. शिरूर तालुक्यातील चिंचोली मोराची येथील ग्रामपंचायत कार्यालयात स्वातंत्र्य दिनी वीरपत्नी श्रीमती मंगल संजय उकिर्डे या महिलेच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हा आगळा वेगळा उपक्रम चिंचोली मोराचीचे सरपंच विमलताई अर्जुन नाणेकर यांनी राबवून एक वेगळा पायंडा घातला असून या उपक्रमामुळे या ध्वजारोहणाची तालुक्यात चर्चा होत आहे. अशा प्रकारचा चांगला पायंडा प्रत्येक गावाने पाडून अशा प्रकारे नवा आदर्श निर्माण करणे आवश्यक आहे. तसेच भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सगळीकडे मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. चिंचोली मोराची गावातील धुमाळ बेंद, उकिरडे मळा, गावठाण या ठिकाणी देखील मोठ्या जल्लोषात स्वातंत्र्य दिन साजरा झाला. चिंचोली मोराचीमधील जिल्हा परिषद शाळेतील मुलामुलींचे भव्य तिरंगा शोभा प्रभात फेरी काढण्यात आली. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव निमित्त मुलामुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम, भाषण, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. चिंचोली गावठाण जिल्हा परिषद शाळेमध्ये उद्योगपती संभाजी नाना उकिरडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजपूजन माजी आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी यांनी केले. तसेच धुमाळबेंदमध्ये सर्व नियोजन शिक्षक अजय शिंदे सरांनी केले. ध्वजपूजन उद्योगपती सुनील मारुती धुमाळ आणि उद्योगपती सचिन दत्तात्रय धुमाळ यांनी केले. ध्वजारोहण सोमनाथ सोपान धुमाळ आणि समाजसेवक दादासाहेब उर्फ संतोष उकिरडे यांनी केले. आणि उकिरडे मळा या वस्तीवरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सैनिक धीरज विजय उकिरडे हे होते. ध्वजारोहण प्रमुख पाहुणे दत्तात्रय नाणेकर यांनी केले. या स्वातंत्र्यदिनी ग्रामपंचायत व गावठाणमध्ये चिंचोली गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, बचत गट, महिला, शिक्षक वर्ग, शिवभिमान कला क्रीडा मंचचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक, सोसायटी चेअरमन, सोसायटीचे आजी माजी संचालक, सदस्य, चिंचोली मोराची गावातील युवा तरुण वर्ग, ग्रामस्थ इत्यादी मान्यवर उपस्थित होते, असे नवज्योत ग्रामविकास फाउंडेशनच्या अध्यक्षा अक्षताताई उकिरडे यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.